चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी या संस्थेचे सचिव यांना लेखी पत्र दिलं आणि ह्या संदर्भात कोणतेही धोरणात्मक निर्णय असतील लेजडी असेल किंवा शेतीचे व्यवहार असतील इतर कोणतंही दैनंदिन कामकाज सोडून हे कोणतेही प्रकरण या आजच्या तारखेपासून पुढील चर्चा होईपर्यंत सर्व संचालकांची चर्चा होईपर्यंत कोणतंही धोरणात्मक काम तुम्ही करण्यात येऊ नये असं त्यांना पत्र देऊन त्यांना फोनवरही सुद्धा माहिती दिली आणि तशा पद्धतीचं मी माननीय सभापती साहेबांनाही सुद्धा त्या पद्धतीनं सांगितलं तरीसुद्धा काल दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचं पत्र असताना सुद्धा त्यांनी लिजडीट केल्याचे संबंधित सचिव यांनीच फोनवर मला सांगितले त्यावरून एक संचालक असल्या कारणाने आणि या मूळ उद्देश बाजूला सोडून जे काही प्रकार होत आहे त्याबद्दल अनियता दिसून येत अस असल्याबाबत मला समजलं आणि त्यामुळे ही जे आहे या ठिकाणची ते सर्वसामान्य जनतेला आणि आपल्या माध्यमातून सर्वांना कळावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे या संदर्भीच्या तक्रार मी माननीय जिल्हा उपनिबंधक साहेब तसेच तालुका निबंधक साहेब या सर्वांना मी पत्र दिलेलं आहे या पुढील काळामध्ये होणारी अनर्थ टाळावी आणि याबद्दल कुठंतरी आळा घालावं यासाठी मी चौकशी तात्काळ चौकशी करून पुढील होणारं प्रकार थांबवावी अशी मी कळकळीची विनंती माननीय साहेबांना केलेली आहे या ठिकाणी वेळोवेळी माहिती करा कॅशबुक वेळेवर करा जे काही वसुली वसुलीचे अपडेट असतील वसुलीचे हिशोब असतील ते सर्व सभागाराला दाखवा असे वेळोवेळी सूचना दिलं तरी सुद्धा आज टाकायत एकही रेकॉर्ड उपलब्ध नाही अद्यावत कंप्लीट नाही याचं कारण काय आहे ते समजत नाही आणि यामुळे अनियमितता दिसून येत आहे या यामुळे हे असंच पेंडिंग अगर राहिलं तर याचं दुष्परिणाम होण्याची दाट शक्यता आहे त्यासाठी मी आज सुद्धा त्यांना पत्र दिलंय की मला प्रोसिडिंग आणि कॅशबुक आणि वसुलीचे हिशोब आणि लिजडीची यादी हे त्यांना मी मागितलं असतात तरी तसं तुम्हाला आम्ही देता येणार नाही माननीय सभापती साहेबांचा आदेश आहे असं सांगून आणि येणाऱ्या मीटिंगमध्ये ठेवून तुम्हाला देण्यात येईल असं मला त्यांनी दिले यावरून असं लक्षात येते की एक जबाबदार संचालक या संस्थेवर असून सुद्धा या संचालकाला अशा प्रकारची उर्वाउर्चे उत्तरे देऊन आणि मानहानी करत आहेत याचं कुठंतरी मला खेद वाटत आहे आणि या बाबतीत एक सर्वसामान्य शेतकरी च प्रश्न या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत सोडव न सोडवता इतरच कार्यक्रमामध्ये लक्ष घालत आहेत आणि त्याच ओहापोह करून अनियमितता करून काहीतरी बेकायदेशीरपणे नियमबाह्य जे मान्य नाही अशा पद्धतीचं कार्य करत असल्याचे दिसून येत आहे करूं, करूं, ये यास कर्मचारी दोषी आहेत किंवा का है। संचालक मंडळामधले कोणी दोषी आहेत हे काही मला कळायला मार्ग नाही हे चौकशी अंत्य सर्व पुढे येईल तरी याची ताबडतोब चौकशी करण्यात यावी असे मी सर्व स्तरावर पत्र देऊन त्यांना विनंती केलेली आहे तर याबाबत आपल्याला काही विचार आपल्याला पत्र दिले चार तारखेला चार तारखेला पत्र दिल्यानंतर सुद्धा आपण अकरा तारखेला तुम्ही लीज डील करता येऊ आणि त्या संबंधित व्यक्तीचं जे काही पुरावे असतील त्याला जे काही नियम असतील आपल्या अंतर्गत ते नियम कोण्या धर्तीवर केलं काय केलं काहीच न करता एकदम चारच दिवसामध्ये लिस्टील करण्यामागचं कारण काय यावरून असं मला दिसत आहे की याच्यामध्ये कुठंतरी पाणी मुरत आहे काहीतरी आहे का एक शंका उत्पन्न होत आहे तो शंका निरसन होईपर्यंत मी शंका धरावं हे माझं सार्थ विचार आहे मला कोणावर ऑब्जेक्शन नाही आणि हितसंबंध आहेत का नाही हे चौकशी आणि ती जोपर्यंत चौकशी होत नाही तो वेळपर्यंत करणार नाही मला त्याबद्दलची एक अनियमितता दिसून येऊन मला वाटलं म्हणून मी यामध्ये शंका उत्पन्न केलेला आहे मी कोणाचे हितसंबंध आहे असं मी अजिबात म्हणलेलं नाही सभापती आणि दुसरी जे संचालक आहेत त्यांनी सभापती साहेबांना काय माहिती आहे काय नाही हे मला माहित नाही जे मासिक सभेमध्ये विषय येतात त्या विषयाला जे काही अनुसरून काम आहे ते संबंधित सचिवांना करायला पाहिजे या ठिकाणी गेल्या तीन तीन महिन्याचे प्रोसिडिंग रेडी नाही अद्यापत रेडी नाहीत कोणते विषय कोण्या महिन्यामध्ये टाकले काय केलंय आणण्यापुरजी काय केलंय हे काही करताना आणि याबाबत वेळोवेळी संचालक मंडळा रेकॉर्ड वेळोवेळी सांग कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित रेकॉर्ड ठेवलेले नाही यामागचं कारण काय या आहे ते बुद्ध्यातच आहे आता यामध्ये काय काही संचालक दोषी आहे काय सचिव दोषी आहे किंवा अजून काय भानगड आहे ते जो वेळपर्यंत चौकशी होत नाही तो वेळपर्यंत कळायला मार्ग नाही या पद्धतीची अगर चौकशी नाही झाली मी काही दिवस वाट पाहणार आहे परत एकदा मी त्यांना स्मरण पत्र माननीय उप जिल्हा निबंधक साहेबांना पत्र देईन त्यानंतर लोकशाही मार्गाने आणि काय करता येईल उपोषणाचा मार्ग आहे उपोषणाचा मार्ग अवलंब आहे त्यानंतर सुद्धा काही होत नसेल तर माननीय न्यायालयामार्फत मी न्याय मागायचं काम करेन प्रश्न यामध्ये मी आजच माननीय साहेब उपनिबंधक साहेब जेल्लूर यांच्याशी फोनवर बोललो त्यांनी या ठिकाणी उपलब्ध नव्हते त्यामुळं त्यांची माझी भेट प्रत्यक्षात झालेली नाही त्यांची मी वेळ मागितलेली आहे येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये त्यांनी नवीन रुजू झाले असल्या कारणाने त्यांची माझी भेट झाली नाही मी काल या संदर्भित माहिती माननीय जिल्हा उपाध्य निबंधक हिरेसाहेब काहीतरी आहे त्यांचं नाव साहेबांची सुद्धा माझं फोनवर बोलणं झालं याबाबतची त्यांना मी फोनवर माहिती दिली आणि तशा पद्धतीचं मी तक्रार देत आहे असं सांगितलं